आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टी व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा लहुजी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मात्र समाजाच्या विविध मागण्यासाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार मातंग समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणी नऊजक आंतरसेनेच्या वतीने करण्यात आले आहे त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे या मोर्चाच्या निमित्ताने की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा सुप्रीम कोर्टाने जे अबकड वर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी ही आमची दुसरी मागणी आहे तसेच आमच्या संघटनेची तिसरी मागणी आहे की क्रांतिपिता लघुजी वस्ताद साळवे यांचं सांगोला शहरामध्ये भव्य स्मारक निर्माण व्हावं या ठिकाणी आमची चौथी मागणी आहे की सांगोला तालुक्यातील अवैध वाळू उपसा बंद करून घरकुल धारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर आमची पाचवी मागणी ही आहे की साहित्यरत्न रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या ज्या जाचकाटे आहेत त्या जाचकाटे रद्द करून तरुणांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्या बैठक आयोजित बरं आता तुम्ही या मागण्या सांगितल्या खरं पण प्रशासनाला अधिकृत काय सांगू इच्छिता बाबा वाळू बाबतीत वाळू बाबतीत आहे अवैध वाऊसा बंद व्हावा आणि घरकुल धारकांना तात्काळ वाहू उपलब्ध करून द्यावी एवढीच आमची मागणी तुम्ही चळवळ करून सुद्धा आंदोलन करून सुद्धा वाळू जर घरकुल धारकांना मिळत नसेल तर तुमची प्रामुख्याने भूमिका काय राहणार आहे आता पुढे आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आमचं संघटन आहे न्यायासाठी आणि हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत संघर्ष करत राहू मग तो संघर्ष सरकार सोबत असेल अथवा प्रशासनासोबत असेल आम्ही करत राहू संघर्ष साहेब <laughs> अ ब आरक्षणातली वर्गीकरणाची मागणी जी आहे अंमलबजावणी व्हावी हो असं तुमचं मत आहे अंमलबजावणी झाल्यानंतर मातंग समाजाला त्याचा लाभ काय होईल असं तुमचं मत आहे मातंग समाजाला त्याचा निश्चितच लाभ होईल कारण या बाबतीत वरिष्ठ जे आहेत जे वकील वगैरे आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळानंच खाली तरतूद केली आहे की वर्गीकरण झाल्यानंतर निश्चितपणाने आपल्या समाजाला फायदा म्हणजे लाभ कोणत्या अर्थाने होईल की बाबा आरक्षणात टक्केवारी वाढेल की लाभार्थ्यांची संख्या वाढेल नोकरीतल्या राजकारणातल्या किंवा अन्य काय लाभार्थ्यांची संख्या वाढेल त्यासाठी बऱ्याच म्हणजे आता प्रत्येकाच्या मागण्या प्रत्येकाचं वेगवेगळं उद्देश उद्दिष्ट असतं आमचं उद्दिष्ट वर्गीकरण तात्काळ लागू करावं ही मागणी आहे आमच्या समाजाची काही जणांची जरी मागणी नसेल वर्गी ही वर्गीकरांना विरोध असेल तर ज्याची त्याची लढाई आहे सरकार त्याची दखल घेईल त्या पद्धतीनं पुढे लढाई आम्ही चालू केली